श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय ताऊवा ओम श्री गणेशाय ओम श्री सरस्वते नमहा हे अरुपा अव्यया पूर्ण ब्रमा पंढरी राया विसाविया, मजला परते लोटू नको देवा हा नको नको परक्याचा आता आणू विचार चित्ती नारायणा माझ्या करेन झाले पुण्य हे ठाऊके मजला गोन फार काय तुलावदन दावण्या मी योग्य नसे स्थिती आहे जरी परी देवा कृपा करी ओहळास गोनावरी पोती आपल्या घेतसे तेसे करावे दुःख अवघे निवारावे पातकाला द्यावे माझ्या ठाई येत किंचित तू आणल्या मनात अवघेच काही घडून येत रंकाचा ही राव होत तुझा लादता वशिला असो एकदा पुण्यराशी अमरावतीसी जाऊन उतरले सदनासी आत्माराम भिकाजीच्या हा आत्माराम भिकाजी सुत अमरावतीचा असे प्रांत मोठा अधिकार हातात होता त्याच्या विभूत हो कायस्त प्रभू याची जात हा संतांचा प्रेमी अमित सदाचार संपन्न गृहस्थ गृहस्थ आश्रमी वर्तत असे त्याच्या घरी समर्थ गेले ते त्याने मंगल स्नान घातले उष्णोदकाने गजानना उटनी नाना प्रकारची अंगा लाविली साची वृत्ती आनंदली त्याची संत सहवासे ते दवा कर्वती काठी उमरडेचा धोतर जोडा नैसविला साचा भाली केशरी गंधाचा भव्य तिलक लावलासे कंठा माजी पुष्पहार नैवेद्याचे नाना प्रकार दक्षिणेशी शंभर रुपये त्याने ठेविले धूपदीप आरती झाली पुष्पांजली समर्पिली दर्शना लागी दाटी झाली अमरावतीच्या लोकांची प्रत्येका ऐसे वाटावे समर्थ आपल्या घरी न्यावे यथासांग करावे पूजन त्यांचे येणे रीती इच्छा ऐसी बहुता झाली परी थोडक्यांची मनीषा पुरली सदनी पावले लागण्या भली पुण्य पाहिजे बलवत्तर ते ज्यांच्या पाशी होते समर्थ गेले तेथे तेथे ते ते ते। काकी साधूस अवघे कळते अंतर्ज्ञाने करोण गणेश श्रीकृष्ण खापर्डे अमरावतीचे गृहस्थ वडे वकिलीत ज्यांच्या पुढे दिग रुपयांचे पडती की दादासाहेब यांप्रत म्हणत होते वराडात हा सज्जन भाविक अत्यंत ब्राह्मण शुक्ल यजुर्वेदी त्याने विनंती करिता खरी महाराज गेले त्याच्या घरी तेथेही झाली याच परी समर्थांची पूजा हो गणेश आप्पा म्हणून होता लिंगायतवाणी चंद्राबाई कामिनी त्याची परमभाविक का असे ती बोलली पतीला हा साधू पाहिजे नेला कसेही करून घराला पहा विनंती करू न आपले निष्पाप असल्या मन याच्या आगमने करून होईल आपले पवित्र सदन भाविकांचा देव असे गणेश तिला वेळ लागले आहे तुला हा सदनी साधू न्यावयाला वशिला पाहिजे बलवत्तर पहा खापरड्या लागुनी हा साधू न्यावया सदनी श्रम पडले ते ध्यानी उगा हट्ट धरू नको चंद्राबाई म्हणे नाथा हे न पटे माझ्या चित्ता सांगे माझी मनोदेवता सदनी साधू येतील हो तुम्ही करा हो त्यांना नुसती सदनी येण्यास विनंती गरिबावरी असते प्रीती संतांची ती विशेष परी आप्पा बोले ना छाती त्याची होईना बोलवाव बोलवावयासी निज सदना श्री गजानन साधून ते महाराज वदले अखेर गणेश आप्पाचा धरून कर तुझे किती आहे सदन दूर तेवढे सांग मला तुझ्या सदनी वाटते यावे काही वेळ बसावे अरे चित्ती असेल ते बोलावे भीड न धरता कवनाची ऐसे महाराज बोलता गणेश आप्पाची या चित्ता हर्ष झाला तत्वता तो न शब्दे बोलवे समर्थाजने ऊन सदनी पूजा केली उभयतांनी आपला संसार त्यांचे चरणी अर्पण केला तातकाळ असो ऐशा पूजा अमित झाल्या अमरावतीत त्या प्रत्येक पूजे प्रत एक गृहस्थ हजर असे तो आत्माराम भिकाजीचा नात्याने हा होता बाचा राहणार मुंबई शहरीचा तारमास्तर असे की तो रजा घेऊन भला अमरावतीस होता आला भेटण्या आपल्या मामाला बाळा भाऊ नाम त्या बाळा भाऊ कारण समर्थांचे लागले ध्यान म्हणे ऐशा साधूचे चरण सोडून कुठे जाऊ नये प्रपंच अवगा अशासत त्यात कशाला गोऊ चित्त केला आजपर्यंत तोच आता पुरे झाला काही असो आजपासून मीन सोडी त्यांचे चरण अमृताला टाकून विष प्याया कोणी जावे म्हणून प्रत्येक पूजेला बाळा भाऊ हजर भला होता बुध हो राहिला दुसरे न काही कारण असो काही दिवसांनी शेगावी आले परतोनी मळ्यासीन जाता जाणी आले मंदिरी पूर्वेस एक जागा होती ओस गजानन पुण्यपुरुष येऊन बसला ते ठाया महाराज आल्याची कृष्णा पाटला कळली साची त्यांनी जागा मयाची सोडली हे समजले म्हणून आला धावत त्या ओस जागेवरी सत्य महाराजा करून दंडवत अधोवदन बैसला डोळ्यातून वाहे पाणी खंड त्याला नसे जाणी वस्त्र टाकले बिजवणी त्या अश्रूंनी छातीचे ते महाराज बदले पाटलाला ऐसा कारे रडशी भला शोक कोणता तुला झाला ते वेगे सांग मज पाटील बोलले त्यावर जोडून आपले दोन्ही कर महाराज मळ्याचा काहो आज केला तहा ऐसा अक्षम्य कोणता अपराध झाला सांगा आता माझ्याकडून ज्ञानवंता मी लेकरू आपुले असे ही देशमुखाच्या बाजूची जागा आहे बघा साची एका माळ्याच्या मालकीची येथे तुम्ही राहू नका मळ्यात मर्जी नसेल जरी तरी चला राहत्या घरी ते खाली करीतो सत्वरी तुम्हासाठी दयाळा काकी तुम्हा वाचून मला न काही प्रिय आन हे कळले वर्तमान अवघ्या पाटील तेही ते तेथे धावून आले महाराजा महाराज लागले निज या हरि आणि नारायण महाराज बोलले तयासी मी जो या जागेसी येऊन बसलो आज दिवशी ते तुमच्या हितास्तव ते पुढे येईल कळो न आता न करा भाषण वाद दोघांचे निर्मूलन करील हे विसरू नका जितके जगी जमेदार न करीती विचार मागचा पुढचा साचार हेच उणे त्यांच्या ठाई जा पाहून आणा वेगेसी मी सोडिता सी तो नाही रागावला थे का हे त्यासी विचार माझी कृपा तुमच्यावर आहे ती न ढळणार कोणत्याही कारणांनी बंकटलालही आला तेथे घालू लागला समजुत त्यांच्या मर्जीविरुद्ध मयात तुम्ही यांना नेऊ नका माझा घरून जेव्हा आले तेव्हा सांगा मी काय केले आपण आहोत त्यांची बाळे ते सारखे अवघ्यांना सखाराम असोल कर आहे मनाचा उदार तो जागा देण्यास इन्कार करणार नाही वाटते सखाराम देईल जागा पुढचे करू आपण बघा म्हणजे अवघ्यास यात भागा घेता येईल सहजची समेट अवघ्यांचा होऊनी मठ बांधिला त्या ठिकाणी परशुराम सावजींनी मेहनत घेतली विशेष समर्थांच्या बरोबर निस्सीम भक्त होते चार भास्कर बाळा भाऊ पितांबर अमरावतीचा गणेश आप्पा रामचंद्र गुरव त्याच परी राहत होता बरोबरी हे पाच पांडव श्रीहरी गजानन शोभू लागले वृत्ती अति विरक्त झाली साची परवान त्याने नोकरीची आपुल्या पत्रे येती वरच्यावरी बाळाभाऊ येण्या करी परिपरिणाम अंतरी काहीच त्याच्या होईना भास्कर म्हणे गुरुराया हा सोकला पेढे खाया म्हणून ना इच्छी जाया आपल्या पासून कोणीकडे तुम्ही द्यावा या ते मार म्हणजे सहा जवळ करील घर रत्न चौदा पाहिल्या बिगर हा येथून हल्ले नसे लकडी वाचून माकड पहा होई कधी धड मोठा मोठाल्ले ते पहाड भिऊ लागते वच्राला एकदा बळेच घालून दिले बाळा भाऊ कारण परी तो आला परतून राजीनामा देऊन या बाळा भाऊ शेगावासी येता भास्कार बोलला त्यासी कार आम्हा त्रास देसी येथे येऊन वरच्यावर ओढाळ बैल हिरव्यावर पाहे पडाया निरंतर त्यास जरी दिला मार तरी तो येई तेथे पुन्हा तेसी लोचता तुझी कृती तंतो तंत निश्चिती झाली जयाला विरक्ती त्यानेच येथे यावे रे हे अहंकाराचे भाषण समर्थान खपले जाण त्यांनी भास्कराचे अज्ञान निवटाया कृत्य केले ऐसे एका गृहस्थाच्या हाती भली थोरली छत्री होती ती गजानने घेऊन हाती पाळास झोडू लागले मारता मारता मोडली बुध होती छत्री भली मग एक मोठी घेतली भरीव काठी वेळूची तिने मारणे सुरू केले ते पाहता लोक भ्याले काही काही पळवून गेले सोडून त्या मठाला परी बाळा भाऊ तसाच पडला समर्थांच्या पुढे भला कै कमणती असेल मेला तो या अशा माराने भास्करही झाला चिंता तोळ बाळा भाऊचा पाहून मार परी समर्थांच्या समोर बोलण्या छाती होईना तीही काठी मोडली खरी बाळा भाऊच्या पाठीवरी मग ते कंटाळून अखेरी तुडवू लागले तयाला जैसा का तो कुंभार माती तुडवितो साचार तैसाच केला प्रकार महाराजांनी तुडवण्याचा मठी हा प्रकार चालला शिष्य समुदाय पळत सुटला कोणी गेले बोलावण्याला त्यांच्या आवडीच्या मंडळींचा बंकटलाल कृष्णाजी धावून आले मठा समर्थ हात धरण्या राजी कोणी तयार होईना बंकटलाल म्हणे भीत भीत समर्था हा आपला भक्त पुरे झाले या प्रत आता ऐसे तुडवणे ऐसे ऐकता भाषण समर्थ बदले हा सोन हे असंबद्ध भाषण का करिता कळेना मीन बाळासी मारिले नाही तयासी तुळविले निरखून पहा चांगले म्हणजे येईल कळवणी महाराज म्हणाले बाळासी वेगेसी या मंडळींसी अंग तुझे दाखिव ऐसी आज्ञा होता बाळा बाळाभाऊ उठून बसला लोक त्याच्या अंगाला पाहू लागले निरखोन तो वळाचे नाव नाही कोठेही न ना लागले काही तो पहिल्यापरीच होता पाही निमग्न आपुल्या आनंदात त्या योगे बाळा बाळाभाऊचा अधिकार कळला मग तोही ना पुन्हा बोलला वेडे वाकडे बाळासे सोने कसासी उतरते तेव्हाच त्याची किंमत कळते आश्चर्य झाले समजतांते तो प्रकार पाहुण होता बाळापूर आला श्रोते त्याच्या आगाराला गाय एकदवाड होती तिने गावात फिरावे मुला माणसा तुडवावे सशक्तांसी हुन्नडावे शिंगाने की आपल्या वाटेल त्याच्या दुकानात गायीने शिरावे अवचित धान्याची या टोपल्यात तोंड आपले कुपसावे वाटेल तिके यथे चखावे राहीलेले नासावे तेल तुपाचे पिंप अंगाच्या धक्क्याने घरी बांधून ठेवता चराटे तोडी हा हा म्हणता साखळीसी बांधता त्या गायीने ती गाय नवे वाघिण बाळापुरा कारण लोक गेले कंटाळून त्रास सोसिता ती येचा गाभण मुळीच होईना कास कधीच धरीना कोंडून ठेविता राहीना माझी कोठेही लोक म्हणती सुखलाला दे खाटकास या गाईला किंवा मारून टाक तिला तूच गोळी घालोन सुकलाल म्हणे लोकांशी तुम्हीच मारून टाका तिसी वाटेल त्या प्रयत्नांशी करून या विबोध हो एका पठाणाने तिला मारण्याचा यत्न केला गोळी भरून बंदुकीला टपून बैसला होता हो ते कसे काय कोण जाणे कळले गाई कारणे तिने येऊन शिंगाने पठाण पाळीला उतारा मी परगावाने येऊन दिली होती सोडोन परी ती आली परतोन त्याला सांगा काय करू ऐसे ऐकता लोक म्हणते आता याला एकच युक्ती गोविंद बुवांचा घोडा म्हणती समर्थांनी गरीब केला तूही या गाईला घेऊन जा शेगावाला अर्पण करी समर्थांना म्हणजे अवघे संपले साधू सगाय सा तिल्याचे पुण्य तुला लाभेल साचे आणि संकट आमचे तळेल बापा त्या योगे ते अवघ्यास मानवले गाय नेण्याचे ठरवले तिला धरण्यासाठी केले प्रयत्न नानापरीचे एकही यत्न नाही फळला शेवटी एका पटांगणाला हरळकुंदांचा ढीग केला सरकी ठेवली शेजारी ती खाया लागोन गाय आली धावून ती येता फास टाकून धरली दंडाने बांधून पुरी गाय घातली गाडीवरी आणली शेगावा बी तरी गजाननांसी द्यावया जगळ जवळ शेगाव जसे जसे येऊ लागले तसे तसे स्वभावात पडला असे त्या गायीच्या पालट समर्थांपुढे येताक्षणी गाय झाली दीनवाणी तिने लोचनी आणून पाणी पाहिले त्या पुण्यपुरुषा महाराज म्हणाले अवघ्यांना हा काय तुमचा मूर्खपणा गाईस ऐशा यातना देणे काही बरे नव्हे चारही पाय बांधलेत गळा साखळ दंड लाविलेत शिंगाची ही ती चकत, केली चराठे ऐसा मोठा बंदोबस्त शोभ तसे वाघिणी प्रत ही गाय बिचारी साक्षात तिला ऐसे करणे बरे अरे ही गाय अवघ्या जगाची आहे माय तिला बांधिले हाय हाय केवडा कठीण प्रसंग आला तिला आताच करामुक्त तीन हुंदाडी कोणाप्रत वरी लावण्या तिला हात छाती कोणाची होईना जो तो पाहून मागे सरे तेथे समर्थ आले त्वरे आपुल्या त्या बंधने बंदने अवगी तुटता भली गाय गाडीच्या खाली आली पुढले पाय टेकिती झाली समर्था वंदन करावया खाली गालो नियामान प्रदक्षिणा त्या केल्या तीन समर्थांचे दिव्य चरण चाटू लागली जिभेने ऐसा प्रकार तेथे झाला तो अवघ्यांनी पाहिला समर्थांच्या प्रभावाला शेषही वर्णू शकेना समर्थ म्हणाले धेनुस कोठेही जाऊ नको ऐसा घडता प्रकार अवघ्यांनी केला जय जे उच्च स्वराने त्रिवार समर्थांच्या नावाचा बाळापूरची मंडळी बाळापुरा निघून गेली गाय तेथेच राहिली शेगावासी मठामध्ये त्या दिवसापासून थावेन तिला चराट जाणं सुज्ञ धेनूचे अवघे गुण तिच्या ठाई पातले अजून त्या शेगावाते तिची संतती नांदते जे काही वदती तेच येते घडोन असो एक नावाचा शाखेचा संपन्न असे त्यासी रोग झाला पोटात उपाय केले अत्यंत परीन आला गुण किंचित खर्च सारा व्यर्थ केला त्याने समर्थांची कीर्ती कर्णोपकरणी ऐकली होती म्हणून सहपरिवारे सत्वरगती आला शेगावा कारणे रोग व्यथेने चालवेना श्रोते तया लक्ष्मणा दोघा तिघांनी उचलून जाणा आणि ले त्या मठात करण्यानुसता नमस्कार असमर्थ होते शरीर त्याच्या कुटुंबाने पदर समर्थांपुढे पसरला आणि म्हणाली दयागना मी आपली धर्मकन्या माझ्या पतीच्या यातना हरण कराव्या आपण अमृताचे दर्शन होता का यावे मरण माझ्या कुंकवा लागून टिकवा हीच विनंती त्यावेळी समर्थ स्वारी अंबा खात होती खरी तोच फेकीला अंगावरी त्या लक्ष्मण कांतेच्या जा दे हा पती सखाया त्याची व्याधी बरी व्हाया तू शोभसी त्यास जा पती भक्ती परायण यापुढे न काही ओढू लागले श्री गजानन स्वामी भले आपल्या मठात शेगावी अहो बाई आता आपल्या पती सलवलाही जा घेऊन कारण जाते प्रसाद आंब्याचा जोका तुला समर्थ करी प्राप्त झाला तोच घाली खावयाल्या आपल्या पती कारणे याने तुझे होईल काम गुण येईल अति उत्तम लक्ष्मणासी आराम होईल आंबा खाताच बाई घेऊन आंब्याला येती झाली कारण जाला प्रसाद खाऊ घातला आंब्याचा आपल्या पतीच निजगृही जोडपे आले आत्ता पुसू लागले शेगावात काय घडले ते सांगावे साकलले बाईने अवघे वर्तमान कळविले लोकांना आंब्याचा तो प्रसाद म्हणून दिला समर्थे मजलागे आणि आज्ञा केली वरी खाऊ घातला अत्यादरी आंबा प्रसाद निजकरी आपुल्या त्या पतीला त्याप्रमाणे मीही केले आज सकाळी खाऊ घातले हे वैद्यांनी जयी ऐकले तई त्या वाटले वाईट अहो बाई तुम्ही काय केले तर हे हाय हाय आंबा हेच कुपत्य होय या पोटातील रोगाला माधव निदानी हेच कथि सुश्रुतांनीही वर्णिले निघंटाने कथन केले शारंग धरमणे ऐसेच तुम्ही तो प्रसाद दिलेला पाहिजे होता भक्षण केला पत्नीचे पुण्यपतीला उपयोगी पडतसे ऐसे वैद्य बोलले आता अवघे घाबरले जे ते टोचू लागले लक्ष्मणाच्या पत्नीस परी झाले अगटीत लक्ष्मणाचे पोट सत्य रेच होऊन अकस्मात मऊ होऊन गेले हो शौचा वाटे व्याधी गेली हळूहळू शक्ती आली पहिल्या परीच होती झाली प्रकृती लक्ष्मणाची निसर्गाच्या बाहेरी वैद्यशास्त्रे काही न करी तेथे उपयोगी पडे खरी कृपा देव संतांची लक्ष्मण बरा झाल्यावर आला शेगावी सत्वर म्हणे महाराज माझे घर पाय लावून पवित्र करा मी आलो त्याचसाठी चला जास ज्ञान जेठी मला न करा हिंपुटी नाही ऐसे म्हणू नका आग्रह त्याचा विशेष पडला महाराज गेले कारंजाला होते संगतीला शंकर भाऊ पितांबर घरी नेऊन पूजा केली दक्षिणाती निवेदिली अवघी संपत्ती आपली आहे मी कोण देणार घरी एका ताटात काही रुपये ठेविले सत्य महाराज बघून त्याप्रत ऐशारीती बोलले म्हणशी माझे काही न उरले मग हे रुपये कोठून आणले लक्ष्मणा ऐसे चाळे दांभिकपणाचे करू नको मला दिले तू आपले घर आता उघडी अवघी दारे फेकून देई रस्त्यावर अवघी कुलुपे ये न बोलला, मौन धरून बसला परी समर्थे आग्रह धरिला खजिन्याचे दार उघडी भीत भीत मोकळेद्वार केले त्याने अखेर खजिन्याच्या उमऱ्यावर स्वतः जाऊन बैसला आणि म्हणाला महाराज यावे वाटेल ते घेऊन जावे ऐसा बोलिला जरी बरवे परी अन्य भाव अंतरीचा हे त्याचे दांभिकपण समर्था आले कळोन बहुरूप्याचे राजेपण कोठून टिके बाजारी जैसे कडू वृंदावन वरून पाहता दिसे परी अंतरी कडवटपण पूर्ण त्याच्या त्याच्या भरले असे सोडून दिसेण उपाशी पुण्य राशी दांभिकांच्या सदनासी संतन होती तृप्त कदा तेथे त्याच्या घराची धन दौलतीची गरज समर्था नवती साची ते वैराग्याचे सागर परी तो जे काही बोलला त्याचा सत्यपणा पाहिला खोटेपणाचा राग आला म्हणून गेले उठोन जाता जाता बोलले माझे माझे मनसी भले भोग आता त्याची फळे माझा उपाय त्यास नसे मी कृपा करावया आलो होतो या ठाया याही पेक्षा दुप्पट प्रारब्धी तेच पुढे झाले सत्य एका सहा महिन्यात अवघी लक्ष्मी झाली फस्त त्या भिक्षेची वेळ आली म्हणून शोते परमार्थात खोटेपणानं खपे किंचित याचसाठी हे चरित्र समर्थे घडवून आणले ശ്രീഗജാന ചിന്മണി തയ ശോഭി വാ സുർഗോനി ഭൂഷവാസ്തി ശ്രീദാസഗണോ വിരചിത ഹ്രീഗജാനവിജയനമേ ഗ്രദ്ധ സദാഭാവീകരിസോതീജകളുഭം വീഹരിഹരാർപ്പണമസ്തു ശ്രീഗജാനവിജയഗ്രന്ഥ്യശമ അധ്യയസമാപ്ത അവധൂതചിന്തന ശ്രീഗുരുദെയ